नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी. विदर्भातल्या पूर परिस्थितीवरून आरोप प्रत्यारोप सुरू असताना विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी पाटबंधारे खात्याला जबाबदार ठरवलेला आहे. पूर परिस्थितीवरून सुरू असलेल्या राजकारणावर टीका करत काही मंत्री स्वतःला मुख्यमंत्री समजतात अशी टीका सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे.
कुठलीही तातडीची मदत लोकांना मिळालेली नाही, कोणी लोकांकडे पाहायला देखील तयार नाही. पूर्ण शेतीचं नुकसान झालं आहे, घरांचं नुकसान झालं आहे, लोक काही ठिकाणी उपाशी आहेत पण त्यांना अन्नधान्य देखील, रेशनचं धान्य देखील त्या ठिकाणी मिळालेलं नाही. खावटीची मदत असते ती देखील मिळालेली नाही. त्यामुळे सरकारने इथे लक्ष घातलं पाहिजे. आणि आमची सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस अशा प्रकारे मागच्या वेळेस पूर आला होता, मी मुख्यमंत्री होतो, आम्ही 6 GR काढून जी मदत केली तशी मदत ही या ठिकाणी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. अनेक मंत्री स्वतःला मुख्यमंत्री समजतात, त्याच्यामुळे त्यांना असं वाटत असेल कदाचित की सगळं काही तेच करतील, पण असं शक्य नाही आहे. मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांचा दौरा जो असतो यामुळे प्रशासनावर एक त्याच्यातनं जबाबदारीची जाणीव होते आणि त्यातनं प्रशासन देखील कामाला लागतं. मुख्यमंत्र्यांना ही वस्तुस्थिती समजते, त्या वस्तुस्थितीच्या आधारावर निर्णय घेता येतात. निर्णय घेण्याचे अधिकार हे मंत्र्यांना नाही आहेत, ते मुख्यमंत्र्यांना आहे आणि म्हणून सगळ्यांचा आग्रह असतो की मुख्यमंत्र्यांनी आलं पाहिजे. या सरकारच्या मंत्र्यांची ही खासियत आहे, स्वतःची अकर्मण्यता लपवण्याकरता कोणावर तरी खापर फोडायचं, कधी केंद्र सरकारवर आहे, कधी मध्य प्रदेश सरकारवर आहे. पण मध्य प्रदेशातनं पाणी सुटल्यानंतर महाराष्ट्रात येण्याकरता 36 तास लागतात. 36 तास आपण झोपलो होतो का?
तर गडचिरोलीचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी विदर्भातल्या पूर परिस्थितीसाठी मध्य प्रदेशला जबाबदार ठरलेलं आहे. बघूयात शिंदे नेमकं काय म्हणाले.
गडचिरोली, चंद्रपूर आणि भंडारा हे तिन्ही जिल्हे पूर्णपणे अफेक्टेड झालेले आहेत. लोकांचं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये कुठल्याही परिस्थितीत, जसं कोल्हापूरमध्ये अलमट्टी धरणाचं त्यावेळेस जसे दरवाजे उघडले, असाच प्रकार संजय सरोवरच्या माध्यमातून झालेला आहे का हे देखील तपासून पाहावं लागेल.
यानंतर बघूया पुढची बातमी. मराठा आरक्षण प्रकरणाची सुनावणी घटनात्मक खंडपीठापुढे करावी या संदर्भातील निर्णय सुप्रीम कोर्टानं राखून ठेवलाय. आज जवळपास 1.5 तास सुनावणी झाल्यानंतर सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश नागेश्वर राव यांच्या खंडपीठानं हा निर्णय राखून ठेवलाय. दरम्यान यापूर्वी सुप्रीम कोर्टामध्ये या प्रकरणी 3दा सुनावणी झाली आहे. तर मराठा आरक्षण प्रकरणी याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी आजच्या युक्तिवादावर समाधान व्यक्त केलंय. सोबतच घटनात्मक खंडपीठाकडे सुनावणी होण्याबाबतचा आशावादही त्यांनी व्यक्त केलेला आहे.
सुप्रीम कोर्टातल्या युक्तिवादावर मराठा समाज समाधानी असल्याची प्रतिक्रिया याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी दिली आहे.
AWS, Andhra, Tamil Nadu हे सर्व प्रकरण घटनेशी संबंधित असल्यामुळे 5 न्यायमूर्तींकडे पाठवलेले आहे. याच अनुषंगाने मराठा आरक्षण देखील 5 न्यायमूर्तींकडे त्यांना पाठवावंच लागेल असा आज या ठिकाणी युक्तिवाद ऐकल्यानंतर आम्हाला विश्वास आहे. कारण न्यायालय कुठल्या प्रकारचा निर्णय देत असताना सायटेशन्सचा विचार करतो, सध्याच्या परिस्थितीचा विचार करतं, अर्जन्सीचा विचार करतं, न्यायालयाच्या अधिकाराचा विचार करतं, घटनेचा विचार करतं, या सर्व बाबींचा विचार त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि मला विश्वास आहे कायद्याच्या चौकटीमध्ये हे प्रकरण निश्चित 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठाकडे वर्गच करावं लागेल, याच्याशिवाय दुसरा पर्याय त्या ठिकाणी राहिलेला नाही.
बघूया पुढची बातमी. शहरातल्या कोरोनाच्या स्थितीचा आढावा घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये दाखल झाले आहेत. शहरातला कोरोनाचा संसर्ग आटोक्यात येत नसल्यानं स्थानिक प्रशासन आणि राज्य सरकारवर टीका होते आहे. त्यामुळे शरद पवार स्थितीचा आढावा घेत आहेत. पुण्यातल्या जम्बो हॉस्पिटलमध्ये रुग्णांना कोणत्याही सुविधा मिळत नाहीत, यावरून सरकारवर टीका सुरू आहे. त्यानंतर औरंगाबादमधून एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी येते. औरंगाबाद जिल्ह्यातलं जायकवाडी धरण 96% भरलेलं आहे. धरणाच्या उजव्या कालव्यातून 200 क्युसेक वेगानं पाणी सोडलं जाणार आहे. बीड जिल्ह्यातल्या माजलगाव प्रकल्पासाठी आता पाणी सोडण्यात येणार आहे आणि खरंच मराठवाड्यातल्या जनतेसाठी एक आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण जायकवाडी धरण 96% भरलेलं आहे आणि आता माजलगाव प्रकल्पासाठी पाणी सोडण्यात येणार आहे. त्यामुळे माजलगाव प्रकल्पातला पाणीसाठा सुद्धा झपाट्यानं आणि प्रचंड वेगानं वाढणार आहे. यामुळे एक दिलासा जो आहे या भागातल्या जनतेला मिळाला असंच म्हणावं लागेल. राज्यात मंदिरं खुली करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. जवळपास सगळ्याच विरोधी पक्षांनी त्यासाठी आग्रह धरला. यावर शिवसेना खासदार संजय राऊतांनी स्पष्टीकरण दिलंय. तसंच राज्य सरकारनं केलेल्या अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि मुख्यमंत्र्यांवर विरोधकांकडून केल्या जात असलेल्या टीकेला सुद्धा संजय राऊत यांनी सडेतोड उत्तर दिलंय. पाहूयात संजय राऊत नेमकं काय म्हणाले.
भूमिका मांडत असताना संयम सोडून टोकाची भूमिका घेऊन आपण महाराष्ट्राचं अहित करतोय हे भान ठेवलं पाहिजे. आम्हाला सगळ्यांना वाटतं की मंदिरं उघडलीच पाहिजे, पण ही वेळ नाहीये मंदिर उघडण्याची असं जर सरकारला वाटत असेल तर सरकार, महाराष्ट्र सरकार जे आहे हे करोनाला ऍक्ट ऑफ गॉड मानायला तयार नाही केंद्र सरकारप्रमाणे, किंवा देवाची करणी मानायला तयार नाही. या संकटाशी आपल्यालाच लढावं लागेल.
हे माहीत असताना सुद्धा जर विरोधक अशा प्रकारे बोलत असतील, वागत असतील तर त्या जनतेचं नुकसान करतायत. बदल्या हा एक सरकारी प्रक्रियेचा भाग असतो. आधीच्या सरकारनं सत्तेवरती येताना काही बदल्या केल्या नव्हत्या का? का आम्हीच काही नवीन चमत्कार केलेला आहे? तिकडे केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार जाऊन मनमोहन सिंग साहेबांचं, मोदींचं सरकार आलं तेव्हा बदल्या झाल्या नव्हत्या का? हे कोणत्या प्रकारचं राजकारण आणि कोणत्या प्रकारची विधानं करतायत विरोधी पक्षाचे लोक, एकदा त्यांनी ठरवायला पाहिजे. बदल्या झालेल्या आहेत आणि बदल्या राज्याच्या हिताच्या आहेत आणि बदल्या करण्याचा अधिकार लोकनियुक्त सरकारला आहे. एका जागेवरती बसून जास्तीत जास्त कामाची व्याप्ती वाढवणं ही योजना कोणाची आहे? ही योजना नरेंद्र मोदी साहेबांची. सध्या ते त्याच पद्धतीनं काम करतायत. जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ही पद्धत कामाची कोणाला मान्य नसेल विरोधकांना, तर त्यांनी सगळ्यात आधी नरेंद्र मोदी साहेबांना सुद्धा, प्रधानमंत्र्यांना सुद्धा अशा प्रकारे त्यांनी काम करू नये आणि संपूर्ण देश पालथा घालावा, ते प्रधानमंत्री आहेत आमचे, हे सांगण्याचं धाडस दाखवावं.
अभिनेत्री कंगना राणावतचा आरोपांचा सिलसिला सुरूच आहे. शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी मला मुंबईत परत न येण्याची धमकी दिली असा खळबळजनक दावा कंगना राणावतनं केलाय. एवढ्यावरच ती थांबली नाही तर व्यक्ती स्वातंत्र्याच्या मुद्द्यावर मुंबई पाकव्याप्त काश्मीरसारखी का दिसते असंही ट्विट तिनं केलंय. तर कंगनाच्या या ट्विटवर आम्ही कंगनाच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे. कंगना राणावतनं नेमकं ट्विट काय केलंय बघूया. सेना नेते संजय राऊतांनी मला उघड धमकी दिली आहे, मुंबईत परत येऊ नको असं त्यांनी म्हटलेलं आहे. आझादीच्या फलकाच्या वादानंतर आता या प्रकरणामुळे भीती वाटत असून मुंबई शहर पाकव्याप्त काश्मीरसारखं का वाटतंय असं कंगनानं ट्विट केलंय. यावर संजय राऊत यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही बघूया.
कोणाला किती महत्त्व द्यायचं हे भान मीडियाने ठेवलं पाहिजे. कोणाकडे अशा प्रकारची जर काही माहिती असेल तर त्यांनी ट्विटरवरती वगैरे खेळत बसण्यापेक्षा असे खेळ सरकारकडे जावं, पोलीस आयुक्तांकडे जावं आणि पुराव्यांसह माहिती द्यावी, इतकंच मी सांगेन.
यानंतर बुलेटिनमध्ये इतरही घडामोडी पाहणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परतूया. पहा फक्त News18 Lokmat. आजपासून शासनानं ई पास रद्द केले असून राज्यात कुठेही प्रवास करण्यासाठी मुभा दिली जाते. या पार्श्वभूमीवर कोकणात रत्नागिरी जिल्ह्याच्या सीमेवरील गेल्या 6 महिन्यांपासून असणारे पोलीस चेकपोस्ट आता हटवण्यात आले आहेत. आता जिल्ह्यामध्ये चोऱ्या, घरफोड्या आणि इतर गुन्हेगारी कृत्य वाढण्याची शक्यता रत्नागिरी पोलिसांकडून व्यक्त केली गेली आहे. खेड पोलीस ठाण्याच्या वतीनं तालुक्यातील महत्त्वाच्या ठिकाणी असणाऱ्या सोसायट्या आणि महत्त्वाच्या परिसरामध्ये नागरिकांनी जागरूक राहण्याच्या सूचना लेखी स्वरूपामध्ये दिलेल्या आहेत.
बातमी वाशिमच्या आहे. वाशिममधल्या रिसोड महामार्गाचं नूतनीकरण सुरू असताना कंत्राटदाराकडून अचानक काम बंद करण्यात आलंय. त्यामुळे वाहन चालकांचे आणि प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. अर्धवट असलेलं काम सुरू करावं यासाठी वेळोवेळी पाठपुरावा करून सुद्धा दखल घेतली गेलेली नाहीये. त्यामुळे संतप्त झालेल्या भूमिपुत्र शेतकरी संघटनेने आसेगाव कोयाळी फाटा इथं रास्ता रोको आंदोलन केलं. लवकरात लवकर महामार्गाचं रखडलेलं काम सुरू केलं नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळेला आंदोलकांनी दिलाय.
समाप्त होण्याच्या पहिले.
या घडामोडींनंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.